नमस्कार मित्रांनो, आपल्याला देखील घर बसल्या रेशन कार्ड काढायचे, पण ते कसं, तर या व्हिडिओमध्ये मी त्याची संपूर्ण प्रोसेस सांगणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर पहिल्यांदा आपल्याला गुगलवरती जाऊन महाफूड सर्च करायचं आहे आणि जी ही पहिली वेबसाईट येईल त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतरला आपल्याला थोडंसं स्क्रोल डाऊन करून ऑनलाईन सेवा येथे ऑनलाईन शिधापत्रिका व्यवस्थापन प्रणाली हा ऑप्शन दिसेल, त्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतरला वरती येथे साइन इन और रजिस्टर हा ऑप्शन चूज करून पब्लिक लॉग इन हा ऑप्शन चूज करायचा आहे. त्यानंतरला इथे न्यू युजरवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतरला इथे I want to apply for new ration card या ऑप्शनला आपण चूज करायचं आहे. त्यानंतरला खाली जोही फॉर्म असेल तो आपल्याला नीट व्यवस्थितपणे भरायचा आहे, कारण हा फॉर्म आपण जेव्हा सबमिट करू त्यानंतरला या फॉर्मची तपासणी केली जाईल आणि जर आपला फॉर्म हा व्यवस्थित असेल, अचूक असेल तर आपल्याला एस एम एसद्वारे कळवण्यात येईल की आपला फॉर्म ॲक्सेप्ट झाला आहे आणि त्यानंतरला आपल्याला थोड्या दिवसांनी तहसील कार्यालयामध्ये जाऊन आपलं रेशन कार्ड घ्यायचं आहे. तर हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला, आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि अशाच माहितीच्या व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.